मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तुम्ही पाहू शकता आज आहे चंपष्ठी खंडेराव महाराज मंदिरामध्ये आज मोठी प्रतिमा बनवण्यात आली नाशिक पंचवटी नगरीमधून कुंभनगरीतून खंडेराव महाराजांची यात्रा काढण्यात आली मंदिरापर्यंत तुम्ही पाहू शकता केवढी मोठी प्रतिमा बनवलेली आहे खंडेराव महाराजांची तर आज चंपष्ठीनिमित्त सर्व शिवभक्तांना लेवल लंबा तन्हा खेल कोड खेल कोड ये और खेल कोड ये त्रिशोर के कोबरा चलते गणेश गणरामा राजा जी आहे आपण आलो होतो मसुबा मा महाराज पटांगण आज आहे बुधवारचा बाधा झाली आज आहे चंप जास्ती तर <laughs> तुम्ही महागंगा परिसर प्रभू श्रीरामांनी भाऊ गंगागोदावरी जे पात्र येथून बघू शकता इथं आज शंभर शिपी असल्यामुळं तुम्ही गंगेवरती गर्दी बघू शकता हे खंडेराव महाराजांचं मंदिर आहे बघू शकता चारी बाजूला ते समोरचं मंदिर बघू शकता माध्यमावर ही महाकुंभनगरी नाशिक नगरी आहे बघू शकता नच्या माध्यमातून 두어서 바다라스네 뭐야? 아까 쌈모르도 쭉 따라가고 있었잖아. 너무 심하다. 아니야 너무 심해. 너무 심하다. 너무 심해. बाजारपेठ आहे जुनं नाशिक आहे त्याला रोग नाशिक आहे आणि मुलाच्या ज्या बाजूला जरी नाशिक आहे आज नाशिकच्या बुधवरचा बाजार असल्यामुळं एवढी गर्दी आहे तरी पाहू शकता गंगा गोदावरी परिसर पाहू शकता तुम्ही समोर आपलं सुंदर नारायण मंदिर पाहू शकता तुम्ही दाखवतो तुम्हाला त्या माध्यमात तर मित्रांनो चंपटसृष्टीचा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा येळकोट येळकोट जय मल्हार सदा आता एळकोट जय मल्हार पाहू शकता मित्रांनो सगळं जुनं नाशिक आहे विरेच्या माध्यमातून हा नाशिकचा बाजारपेठ आहे दुर्वरी बाजार भरतो नाशिकचा समोर तुम्हाला दिसत हे सगळं जुनं नाशिक आहे पाहू शकता तुम्ही विरेच्या माध्यमातून दाखवतो सगळं जुनं नाशिक

Good game, Allah, love. Salad,